आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
जिल्हा वारकरी मंडळ यांच्या वतीने सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा व श्री रामकथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून परभणी जिल्हा वारकरी संप्रदाय संस्थापक अध्यक्ष हबप बाळासाहेब मोहिते पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली टाळ आणि मृदंगाच्या गजरात शिवजन्म सोहळा रॅलीच्या माध्यमातून काढत अनोखे अभिवादन करण्यात आले. या निमित्ताने रॅलीमध्ये हबप अच्युत महाराज दसापूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या रॅलीमध्ये बालाजी महाराज काळे, प्राध्यापक व्यंकटराव परांडे, रामकृष्णराव बलसेकर, राजूभाऊ शेरे, राजूभाऊ काळे आदी मान्यवर या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सदरील रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा सजीव देखावा देखील आकर्षणाचा केंद्रबिंदू होता. या रॅलीत बालकांसह महिला आणि पुरुषांची देखील भव्य प्रमाणात सहभाग नोंदवला. रॅलीचा समारोप हा मातोश्री चंद्रभागाबाई गंगारामजी मोहिते आध्यात्मिक निवासी वारकरी संस्थेच्या येथे संपन्न झाला. तदनंतर हबप सिद्धराम महाराज व हबप बाळासाहेब महाराज मोहिते यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रमात परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तत्पूर्वी सकाळी 10 ते 12 हबप मृदंग महामेरू महाराष्ट्र भूषण राम महाराज काजळे यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. तर रामकथा हबप रामप्रसाद महाराज मांगनगावकर यांनी केलं. यावेळी हबप अच्युत महाराज दसापूरकर यांनी म्हणाले की मागील 49 वर्षापासून हबप बाळासाहेब महाराज मोहिते यांच्या माध्यमातून सोहळा आयोजित केला जातो. हबप मारुती महाराज दसापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 49 वर्षापासून हा उपक्रम आयोजित निरंतरपणे चालू आहे. परभणी शहरात वसमत रोडवर असलेल्या खानापूर फाटा येथील प्रसिद्ध असलेल्या वावरे कॉम्प्लेक्स येथे आज शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवजयंती शिव आरती घेण्यात आली. सर्व शिवभक्तांनी छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. शिवआरती झाल्यानंतर भव्य मोटारसायकल रॅली व अन्नदानाचा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. सरपंच आपाराव वावरे यांनी अन्नदान केलं. यावेळी पंढरीनाथ अवचार, नितीन अवचार, माऊली अवचार, नितीन वावरे, रामकिशन अवचार, देवकुमार अवचार, रामप्रसाद वावरे, जालिंदर अवचार, हनुमान जवंजाळ, सोपान वैद्य यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय हर्षोल्लासामध्ये वसमत रोड येथील हॉटेल मावळा येथे साजरा करण्यात आला. सिंहगर्जना मित्रमंडळ व मावळा हॉटेल यांच्या संयुक्त विद्यमानं शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी विशेष आकर्षण छत्रपती शिवाजी महाराज यांचा बसलेला भव्य मोठा पुतळा याला अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सर्व मित्रमंडळाच्या व सर्व पदाधिकाऱ्यांनी भव्य मोटारसायकल रॅली शहरातून काढण्यात आली व अन्नदानही या निमित्तानं करण्यात आलं. सदरील सिंहगर्जना मित्रमंडळाचे व मावळा हॉटेलचे अध्यक्ष कृष्णा दुगाने, अतुल तात्या सरोदे, रामप्रसादजी रणेर, संतोषजी मोरे, गोकुळ लोखंडे, सोनू पवार, तुकाराम पावडे सर, ईश्वर जाधव, अजय पवार, आनंद रणवीर, सचिन दोंडन यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
आज शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील असणाऱ्या सामान्य रुग्णालयात अनंत श्री विभूषित रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज तो स्वरूप संप्रदाय यांच्या माध्यमातून महारक्तदान शिबिराचे भव्य प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिरात 50पेक्षाही जास्त शिवप्रेमींनी रक्तदान करून छत्रपती शिवरायांना अनोखी अभिवादन केलं आहे. प्रसंगी जिल्हाध्यक्ष शामराव मुलगीर, विष्णू कदम, मोहिते आप्पा, जिल्हा बिन प्रमुख कैलास बोरकर, अशोक अग्रवाल, जीवन जयस्वाल, संतोष सगर, जयश्री सगर, अनुराधा बोरकर, लक्ष्मी इंगोले, शीतल शिंदे, अग्रवालताई, जयस्वालताई, अलका गोविंद शिंदे, विकास काळदाते यांची प्रमुख उपस्थिती होती.
परभणी शहरातील वसमत रोड परिसरात असणाऱ्या काळी कमान येथे पंजाब कृषी उद्योग मुख्य संपर्क कार्यालयात शिवजन्मोत्सव भव्य प्रमाणात आयोजित करण्यात आला होता. खुराना परिवाराच्या वतीने यावेळी सर्व शिवप्रेमींना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छाही देण्यात आल्या. त्याच अनुषंगाने अन्नदानाचाही कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी काकाजी खुराना, बाळासाहेब वरपुडकर, रुपेश शिंदे, युवराज खुराना, भैया खुराना यांची प्रमुख उभे आलेल्या प्रत्येक शिवप्रेमींना अन्नदान वाटप करण्यात आले. प्रत्येक शिवप्रेमींना अन्नदान वाटप करण्यात त्याने भारतीय जीवन विमा निगम प्रतिनिधी यांच्या वतीने देखील प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे असणाऱ्या अतिथी हॉटेलच्या सभागृहामध्ये भव्य प्रमाणात शिवजयंती साजरी करण्यात आली. सदरील कार्यक्रमात मान्यवरांच्या वतीने छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यावेळी व्याख्यानाचाही कार्यक्रम संपन्न झाला.
जिजाऊ.
तर प्रमुख व्याख्याते म्हणून सुप्रसिद्ध कवी आणि साहित्यिक असणारे प्रेमानंदजी बनसोड यांची प्रमुख उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमच्या भारतीय विमा महामंडळ शाखा परभणीच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली.
सुनीलजी जाधव यांनी या शिवजन्मोत्सव सोहळ्याचे सुंदर नियोजन केले होते.
या जयंतीला मुख्य अतिथी म्हणून प्रेमानंद बनसोडे सर यांनी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं.
याप्रसंगी गौतम गव्हाणकर, सायस मोडक, राजकुमार मुजमुले, राहुल वाघमारे, सुनील जाधव, पारनेल शेळके, शिंदे मुळे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराज त्याचं कार्य, त्याचा गौरव करणं व वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्याख्यानातून आमच्या कार्यालयाकडून दरवर्षी नवीन व्याख्याता या ठिकाणी आम्ही आणतो आणि त्यांच्या माध्यमातून शिवाजी महाराजच्या कार्याचा गौरव होतो.
सुनील जाधव यावेळेस बोलताना म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्याला लाभलेले वरदान आहे. आपल्या राष्ट्राचा गौरव वाढवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने कार्य करून छत्रपती शिवाजी राजांना अपेक्षित असणारा समाज निर्मितीसाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.
महापुरुषांची जयंती साजरा करण्याचा उद्देश एकच आहे की पण खरा इतिहास आपल्या नजरेसमोर आणण्यासाठी हा व्याख्यानाचा आम्ही या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि या व्याख्यानाच्या याच्यातून प्रेमानंद श्री बनसोडे सर यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. तरी मी सर्व जनतेला पुन्हा एकदा शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा अतिशय शिगेला पोहोचल्याचा दिसून आला. परभणी शहरात विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांना यावेळी अभिवादन करण्यात आले. या निमित्ताने वसमत रोड परिसरात असणाऱ्या RR petrol पंपसमोरील वाहनतळ येथे असणाऱ्या चालक मालक वाहन संघटना यांच्या वतीने देखील अतिशय भव्य प्रमाणात ही शिवजयंती साजरी करण्यात आली व सर्वांनी यावेळी अन्नदानाचाही मोठा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी नितीन पाटील, सचिन पाटील, आदिनाथ चव्हाण, संतोष मस्के, सूरज धरणे, सचिन गरुड, सचिन शेंडगे, नंदू कांबळे, लखन शेंगोळे, कल्याण तुकाराम, संजय आदोडे, राजू बोमसेटे, प्रमोद देशमुख, प्रभू खुळे, मारुती पांचा, रामा टेकाळे, हनुमानपुरी यांच्यासह चालक मालक वाहक संघटनेचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते व सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत अभिवादनही यावेळी केले.
असल्यामुळं ड्रायव्हर संघटनेच्या वतीने आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम इथं राबवला. दरवर्षी आम्ही राबवतो, हे वर्ष चौथं आहे. शिवरायाच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना व तमाम शिवभक्तांना माझ्याकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
नागरिकांना, सर्व मावळ्यांना शिवछत्रपतीच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. उद्याच्या काळात मी तर म्हणतो, अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजन नियोजन फक्त आणि फक्त चालक मालक संघटनाच घेऊ शकते. मी तर ह्या मताचा आहे की छत्रपतींचे विचार डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घ्या.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दिव्यांग बांधवांच्या वतीने अतिशय हर्षोल्लासात साजरी केली जाते. या निमित्ताने यावर्षी देखील अतिशय मोठ्या प्रमाणात शिवजयंती दिव्यांग बांधवांच्या वतीने साजरी. यावर्षी दिव्यांग बांधवांच्या वतीने शिवजन्म निमित्ताने बैठक घेतली. त्याच्या अध्यक्षस्थानी विशाल बनसोडे यांची निवड करण्यात आली होती. विशाल बनसोडे यांच्या नियोजनामध्ये सकाळी 10 वाजता महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरातून रॅली काढून शहरात असलेल्या महामानवांच्या पुतळ्यांना अभिवादन करत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात या रॅलीचा समारोप करण्यात आला. परभणी शहरातील शिवशक्ती बिल्डिंग परिसरात असणाऱ्या Swarajya trackers and Sai network यांच्या संयुक्त विद्यमाने आज 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजच्या तरुण पिढीला अंगीकारणे अत्यावश्यक आहे आणि गड किल्ल्यांचे संरक्षण करून आपला इतिहास ठेवा जपण्याची ही काळाची गरज आहे. येणाऱ्या पिढीने छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल करावी अशी अपेक्षा यावेळी आयोजन समितीच्या वतीने व्यक्त करण्यात आली. या प्रसंगी राजेश्वर गरुड, बाळासाहेब घाटूळ, अशोक पवार, बाळासाहेब काळे, रविभाऊ रेड्डी, गिरीश देशमुख, बाळासाहेब शेरे, किशोर सोळंके, माधवराव यादव, कैलास गरुड, प्रसाद गरुड, दीपकराव देशमुख, रामभाऊ गरुड, प्रदीप धर्मशेट्टी, अशोक पवार यांची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, मी बाळासाहेब घाटोळ. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही स्वराज्य ट्रॅकर्स आणि साई नेटवर्कच्या माध्यमातून वसमत रोड परभणी या ठिकाणी शिवजयंती साजरी करतो. या व्यसनाधीनपासून छत्रपती शिवाजी महाराजाची जर प्रेरणा घेऊन चालत राहिला तर निश्चितच समाजामध्ये व्यसनाधीनता कमी होईल असं मला वाटते. आणि या ठिकाणी मी सर्वांना आव्हान करतो की आजच्या दिवशी आपण शिवाजी महाराजा इतकं नाही करता आलं तर कमीत कमी एखादं तरी कार्य त्यांच्यासारखं करण्याचा प्रयत्न करावा असं आव्हान करतो.
देईल की शिवाजी महाराज कोणत्या एकाचे नाही आहेत, सर्वांनी हे सण साजरी करावा एवढीच माझी सर्वांना इच्छा. शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
परभणी शहरातील वसमत रोड येथे असलेल्या प्रसिद्ध जागृती मंगल कार्यालयासमोर जागृती हनुमान मंदिर समितीच्या माध्यमातून शिवजन्म सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी शिवप्रेमी यांच्या वतीने अन्नदानाचेही मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. वसमत रोडवर स्टॉल लावून येणाऱ्या जाणाऱ्या पादचाऱ्यांना देखील विशेष करून अन्नदान यावेळी करण्यात आले. यावेळी बालाजी सामाले, सुरेश कांबळे, भारत पावडे, रामा दुधाटे, मधुकर निर्वळ, पप्पू राठोड, सतीश शिराळे, अभय मुटकुळे, सदाशिव केंद्रे यांनीही या शिवजन्म सोहळा आयोजित करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे.
निमित्त सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.